अरे घरी कोणी नाही का? दरवाजा तर उघडाच आहे.
कोण माय कोण आलं माहिती दुपारच्या टाइमले घंटाभर अंग टाकलं होतं. आली आली थांबा.
<laughs> झोपले होते वाटते.
ऐ माय सांग बाई, अमाय पाहुणे बाई या. मी म्हणतो बाई कोणच होय. अमाय या ना बसा ना, या या या. अमाय अचानकच आले काही सांग बाई. मी काय म्हणतो गावातलंच कोणी होय का? या ना या. रश्मी आहे का संग?
नाही नाही, ती नाही आहे. मी आलो होतो इकडे <laughs> तर म्हटलं चला भेट घेऊ.
असं का? या ना बसा ना. तुमचे सासरे आताच मळ्यात गेले. ते लाईन गेलती सकाळून, पाणी चालू केलं तर मग लाईन गेलती, मग ते पाईप बदलायचे होते म्हणून गेले, घंटाभर झाले. मी फोन करतो ना ते. बसा या, हात पाय धुवा पहिले, उन्हाशेच आले. सांग बाई सुखा सुपर झालं, घरातून कल्ला नाही केला कोण होय कोण होय. पाहुणे बा म्हणतो ते कशी सासू आहे यंगरटी. <laughs> सांग बाई.
ऊन चांगलंच तापून राहिला आहे ना?
हो ना, ऊन लय तपते बापा. हे घ्या ना, यातलं घ्या पाणी देतो मी देतो ना. हे थंड राय थंड राहते. वरच्या टाकीतलं भल कसं गरम होते आता. टाक्या तपतात जशा प्लास्टिकच्या राहतात त्या ओदरल्या टाक्या, पाणी गरम होते जसं उन्हाच्या पायरीत लय होते गरम. मग मी खाली भरून ठेवली हे कोटी, यात पाणी जसं थंड राहते. यातलं घ्या हात पाय धुवाले, मी बकेट आणतो ना.
नाही नाही, राहू द्या मामीजी, राहू द्या राहू द्या, मी धुतो इथं हात पाय, राहू द्या.
बाई माय सांग बाई. या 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 गळव्यानं घ्या ते काय तो मग आता तिचा आहे.
काहीच प्रश्न नाही, मी धुतो हात पाय.
हा टावेल घ्या. इकडे इकडे काही कंपनीचं काम होतं का?
हो, आमचे क्लायंट राहतात इथे, तर म्हणजे आपल्या बार्शी टाकळीला त्यांचं हे आहे, तर तिथं आलो होतो. म्हटलं मग चला जाता जाता अकोल्यावरून जाऊ.
असं का? हा हा ना, मी रश्मीच्या बाबाला फोन करतो.
हा, आता गेले का वावरात? उन्हाचेच गेले?
हो आता ते पाईप बदलायला जावं लागते ना, लाईन जाते सकून, लाईनचा भला घोर आहे बापा. तर त्याच्यानं मग ते पाईप बदला लागते. आणि एक तो आमचा <laughs> गडी आहे ना, तर तो जायला आहे गावा, त्याच्यानं मग येईल जायला लागलं, नाही तर तो असते तर बदलते जसा. मी म्हटलं सरबत करतो नाही तर उन्हाचं जसं लिंब आहेत घरी, लिंबाचं सरबत करतो का चहा करू?
नाही, सरबतच करा. येऊ द्या ना मामाजीला, नाही तर.
हो ते फोन लावतो ना, मग ते यायला उशीरच लागते वावरातून. एक तर आज गाडी नाही नेली, पैदलच गेले, इकडून गेले कुपाटीतून. तर आमच्या गावात नळ आला की नाही भलकसं पाणी सांडतात, आणि मग रस्त्याने निरा पाणी दाढ व्हायतात ना. नळ आले की दोन दिवस नळ जात नाही, नाही तर पंधरा पंधरा महिना महिनाभर नळ येत नाही. आता नळ येऊन गेला ना तर साऱ्या गावात दांड आहेत, त्याच्यानं गाडी गाडी गेली नाही, मग ते पैदलच गेले इकडं. आता पैदल यायला जसा बाई लागते. मी त्यातलं तुम्हाला सरबत करतो आणि कोण्या पोराले बोलायला पाठवतो तेले.
का बरं, फोन लावा ना.
<laughs> तिचा फोन घरीच आहे आता पाहिला मी, मला वाटलं फोन घेऊन गेले ते, मग घाई गे तसेच गेले. मी धाडतो ना कोणाला, काही कोणी जाते काही होर नाही. मी सरबत करतो तुम्हाला. ते ये एसी लावा ना ती बाई रिमोट कुठे ठेवलाय हो? औंधा एसी लावलाय नाही अजून तरी रिमोटही ठाण नाही बाई. त्या तर तेच हाय म्हणलं जवळ बा, त्या त्या डरावातच हाय रिमोट.
नाही नाही, एसी नाही लावत मी, कारण मी जाणारच आहे ना मग उन्हात अं, परत मला हे होईल. मी गाडीतला एसी नव्हता चालू केला, म्हटलं उन्हाचा ना अं, ने- कसं नेहमी उतरा लागते या लागते, तर राहू द्या राहू द्या. हिला फोन लावतो. हा हॅलो, काय करू राहिली?
काय नाही बा, बस बसली होती, टीव्ही पाहून राहिली होती. काय आज तुम्ही तर म्हणा की तुम्हाला कोण्या क्लायंटच्या इकडे जावं लागते, गेले नव्हते का मग? फॅक्टरीतच आहे का?
आलो आलो तो ना इकडे.
दिसलं का जवळ रिमोट दिसलं का? काय झालं औंधा अजून आम्ही एसी लावलाच नाही तर ते ते सर्व्हिसिंग बी करा लागते म्हणे रश्मीचे बाबा म्हणत जसं ती काय करा लागते त्याचं, तर लावलाच नाही औंधा. तर ओय, फोन चालू आहे का? तो आईचा आवाज आहे, कुठे गेले तुम्ही?
तुझ्या आईचा? हे, तुझ्या आईचा कशाला आवाज आहे का? मी इकडे क्लायंट इकडे आलेलो आहे.
खोटं नका बोलू, माझा आईचाच आवाज आहे. <laughs> रश्मीचा आहे का फोन? मजा घेऊन राहिली तिची नाही <laughs> ती.
हम्म हा काही नाही, क्लायंटच्या इकडे आलो होतो इकडे. बोलतो का त्यांच्या त्यांचा आवाज पण तुझ्या आईसारखाच आहे.
काही नका बोलू, खरं सांगा, मी काय बोलू कोणा सांगा, कोण आहेत ना सांगा ना खरं. तुम्ही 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 अकोल्याला गेले का?
<laughs> बोल कोण आहे काय माहिती, बोल. बोला मम्मीजी.
हॅलो <laughs> हॅलो बाई, कशी बाई, कशी आहेस? आई <laughs> आई हे तिथे आपल्या घरी आले का? <laughs> हो, कोण तुला सांगलं नव्हतं का पाहुणे नाही इकडे येतो म्हणून? अ, घरी आले ना, अचानकच आले. <laughs> मला तर वाटलं पहिल्यांदा तूच आहेस का संग. अगं नाही ग, मला तर माहिती नाही ते येणार होते म्हणून तिकडे. हो का? <laughs> बाबा आहेत घरी मग? नाही ना बाबा सध्या वावरात गेले पाय, वावरा लोक नसतील पोचले आणि जवळ बा घरी आले. <laughs> आणि बोलायला पाठवतो ना मी. हो. तू तू आहे तब्येत चांगली आहे बाई? <laughs> सासूबाई काय म्हणतात? यशोदाबाई, यशोदाबाईची तब्येत चांगली आहे? <laughs> मोहिनी, लेकरं लेकरं निजले असतील उन्हाचे नाही? हो सगळे चांगले आहेत. पाय मला माहित नाही हे येणार होते तिकडे, मी आलीच ती. <laughs> अबाई पाहुणे म्हणतात तिकडे कोणत्या कलाडच्या इकडे आलतो तर आलो म्हणतात तिकडे, इकडे आले तर भेटाय भेटील या वाटलं ते तसं. <laughs>
<laughs> काय म्हणते, मी येतो. <laughs>
बोल पाहुणे संग मी सरबत करून राहिली पाहुणे, उन्हाचे आले पाहुणे. हा सरबत ठेव केलं करून राहिली बाई मी.
हा बोल.
मस्त आहे हो, एकटे एकटे आमच्या घरी चालले गेले, मला सांगितले नाही, मी आलीच ती सोबत.
<laughs> अगं इकडे आलो होतो, म्हटलं चला झालं लवकर का म्हणून आलो, नाही तर काही असं ठरलेलं नव्हतं. मी तर काही फोनही नाही केला, तसाच आलो. तुझे बाबाही घरी नाहीत. <laughs> म्हटलं चला आता आहे वेळ तर भेट होते म्हणून आलो. येतोच मी अर्ध्या एक घंट्यात निघतो, मग सरळ घरीच येतो.
<laughs> बरं मग थांबा ना, ऊन उतरेपर्यंत थांबा, बाबा येतात घरी भेट होते, मग ऊन उतरलं की या मग. हा बाई, तू भाजीपाला धुणं नाही का? हे धुवायचा आहे तो धुई आणि तोळ्याचा दे मला नेहाकडून, मी होती तोडत बसतो, तू धुई धाय कर माहिती. हो आई, मी हे काढत नाही पालेभाज्या बाजूला कर मग, आणि पालेभाज्या तोडायला घेऊ आणि ह्या भाज्या धुवून ठेवते मग, मग सुकले की मग फ्रीजमध्ये ठेवता येतात. हा ना, तेच म्हणलं. <laughs> लय चाललं बाई आज पाहुणे ना बाजार, आता महागाई झाल्या असतील का हो भाज्या? आता जसं जसं उन्हाळा लागतो तसं तसं भाज्या महाग होतात आता. हो आता काय आई, आता काही दिवस भेटतात मग अशा एवढा फ्रेश भेटत नाहीत, मग याचं चिगुळ चांगला सांबार भेटे ना, बारका चिरका उलचकत देतात. <laughs> हिवाळ्यात मजा राहते पालेभाज्या खायची म्हण का भाजीपाला खायची म्हण. आता हे टमाटे गिमाटे तर असे गगनाला जाऊन भेटतात. म्हणून तर मग दादा गेले तर दादाला म्हटलं म्हटलं शिल्लक शिल्लक आणता दादा भाजीपाला, आता काय <laughs> काही शेवटचे दिवस आहे ते भाजीपाला चांगला भेटायचे, मग काय भेटत नाही चांगला. मग दादानं पाहिजे किती मोठा आणला. <laughs> जवळ बाल वाटलं असेल त्या म्हणलं शिल्लक ना ते वाटलं असेल येईल काही लागत असेल म्हणून आणला ते ना. बरं आणला जाऊ दे. गाजर मग गाजराचा शिरा कर ना मग. हा तुमच्या घरी समजेला आवडते तर करी कर ना मग. आता का आता उन्हाळा लागला काले गाजर भेटतात ल- रायती घाल. हा रायती घालतो म्हणून मागच्या बारी ताई गाजर सरले, मग आता घाल ना गाजराचं रायती साजरं लागते. होय आता लोणचं घालतोच मग गाजराचं. हो हलवा तो अं, तुला लाईना जावायला लय आवडते गाजराचा हलवा. <laughs> हो माय हलवा आम्ही शिरा म्हणतो माय, तुम्ही हलवा म्हणता. हो ना मग कर ना मग आवडते मग काय झालं कर मग. तुझ्या घरी काय सामान आणायला लागते माय समजा असतेच घरी, तूप म्हण का काजू बदाम म्हण, हं, नाही तर तूप आहे का नाही का हा काय विचार आहे मग हाय समजा तर कर. एवढे कमावतात माणसं तर त्यांच्या मनासारखं खाऊ करून खाऊ घालावं बाई आपण. <laughs> हो आई आणि माहित आहे का आज लागे तो लाईनी जवळ मला घरी गेले. माय कोणतं तुझं घर माय, हेच तर तुझं घर आहे. आव आई मला आईच्या घरी ना <laughs> आलं माझ्या ध्यानात. अ, माय सासरले किती माघर माघर म्हटलं तरी माहेर सुटते काय. <laughs> असं काय तिकडे गेले का लाईने जवळ बा काय आले भेटीले म्हणून गेले का काही काम आहे? नाही नाही तिकडे गेलते ते क्लायंट सोबत मीटिंग होती तर तिकडे गेले तर मग गेले अं, घरी. मला फोन करत तिकडून. हो मला माहित नाही ना तुम्ही गेलीच ती आई. मम्मीने जाऊनच दिलं नाही तर दगदग. <laughs> पहिले तर फॅक्टरीत गेले तिकडून क्लायंट तिकडे गेले आणि तिकडून तिकडे गेले, तेच काही खरं नव्हतं म्हणा. आ, गेले तर मग गेले असतील भेटीले, बरं झालं गेले. तुला फोन केलता काय? हा असं काय.
जमला भाजीपाला रश्मी, बरोबर आहे, बस झाला.
<laughs> हो दादा भरपूर आणला. <laughs>
काय होतं बा म्हणजे कशासाठी सांगितलं होता शिल्लक?
काहीच नव्हतं. आता उन्हाळा लागला म्हटलं भाजीपाला संपत आला तर म्हणून म्हटलं आणा आता. आता कसं पालकाची काही ग्रेव्ही गिवी बनवून ठेवतो फ्रीजमध्ये, एक दोन भाज्या होतात मग शिल्लक. आणि हे टमाट्याची चटणी गिटणी करून ठेवतात. असं तर काय ते काही दिवसानं भेटत नाहीत ना मग एवढं स्वस्त स्वस्त. आता महाग होत आला अशी नाही ना भाजीपाला. मुळा आता आणलाय नाही दादा?
आणला ना बा, ते थैलीत आहे ना. हो, दहा रुपयाचे दोन दिले मॅडम, वीस रुपयाचे वीस रुपयाचे चार आणले मग ते थैलीत आहे ना.
हो का, मग काढायचंच राहिलं मग. हा.
आता भाजीपाला तोडता का? हे मोहिनी कुठे गेली?
मम्मी सोबत गेल्या त्या बाहेर. काही पाहिजे होतं का तुम्हाला?
नाही नाही राहू दे, तोडा तोडा भाजीपाला तोडा. काही नाही, कॉफी पाहिजे होती बाई.
मग करते ना मी, देते मी करून दादा. भाजीपाल्याचं काय आहे, एवढं काय आहे, थोड्या वेळानं तोडल्या जाते. आई राहू द्या तुम्ही एवढ्या ब- पालेभाज्या काढून घ्या, मी धुतो मग कॉपी करून देते दादा मी.
नाही नाही कर ना तू, चालू झाल्यावर केलं तर चालते. मी हॉलमध्ये. हा
जाय दे करून पहिले. हा मग आपल्या भाजीपाला तोडायला का थोडा उशीर लागते का, लय टाइम लागते याले. देते याले कॉपी करून.
अरे रश्मी बाई, रवी आला नाही अजून घरी?
दादा ते अकोल्याला गेले आहेत, <laughs> माझ्या घरी गेलेत ते. अं, ऊन उतरलं की येईल म्हणत, मग बसले असतील बाबासोबत बोलत तर उशीर झाला.
असं का? हा, असं काही काम होतं का बा? कसंच गेला?
नाही सहज गेले.
हा हा बरं बरं ठीक आहे.
हे मोहिनी कोई येते मग त्या बाईच्या घरी का आले, म्हणजे काही काम होतं काय होतं त्याच्या घरी, काय साठी गेलं तशा? अहो आई त्या ना आमच्या आईच्या अशा दूरच्या नात्यात आहेत. आईच्या आतेबहीणचं काहीतरी आहे बाई ते, आतेबहीणच्या म्हणजे आमची आई आहेत ना, आमच्या आईच्या आतेबहीणची देराणी काहीतरी आहे बाई ते. तर त्याच्या घरी सत्यनारायणची पूजा होती आणि त्या दिवशी आई आठवणच भुलल्या. <laughs> आईचं लक्षच नाही राहिलं. त्या बोलायला आल्या त्या म्हणते मला काय माहित नाही, आईले सांग मंदिरात दिसल्या तर आईले सांगितलं होतं ये जा, मग आई भुलल्या आठवण, म्हणून आज गेल्या मग आई, तर मग ताईले नेलं सोबत, असं आहे ते.
असं मी तेच तर म्हटलं ना कुठे गेल्या, पान सोयऱ्याच्या घरी चाललो, सोयऱ्याच्या घरी चाललो म्हणून म्हणून कोणा सोयऱ्याच्या घरी गेल्या माय. हो, मग आईच्या आते बहीणचं नात्यात आहे नव्हती काहीतरी सोयऱ्याच्याच घरी, म्हणून तर आई म्हणत ताईले सोन्याचं मंगळसूत्र घाल म्हणून गळ्यात. <laughs> आई म्हणतात तुम्ही दोघी जणी काही सोनं ना घालत, काही ना घालत, हातात बांगड्या ना घालत, <laughs> लोकायला वाटेन तुम्हाला हाय की नाही काही. <laughs> ये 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 रे बाबू, हा चाल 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 चाल, ये ये लवकर. हे पाय हे पाय हे पाय, ये गच्चू दाना खाते का दाना, खाऊवाला खाऊवाला, ये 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 बाई, बला बला दादाले बला. लय ऐदी आहे, लय ऐदी आहे पोरग. ते पाहिजे पोरगी आली येते बसली, हे हेकलं त्याच्या तिथे सरकती नाही जरसं पुढे. चल सरक, चाल ये ये, हा घे बॉल घे बॉल घे, हा, ये ये ये. हो, हो, पाय पाय बाई आली बाई आली आजी जवळ. दादा येते, ये रे दादा ये रे दादा. बाईनं पकडला आजीले, दादाही पकडते. बाई हा ब- बॉल दे बॉल दे दादाले, बॉल दे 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 बॉल दादाले दे, बॉल दे दे दादाले. अं, बॉल म्हण बॉल. बाई बोलते बाई लवकर. या पेंटापेक्षा बाई चक्री आहे बाई. हे पेंट तर जती टाकलं तर तीच राहते बाई. ये ए आनंदा ये ये ये, पाय बाईनं बॉलही घेतला ये. <laughs> हो आई खरंच खुशीला चक्री आहे ये ना आई, हे ऐदी आहे ऐदी. आणि पाय ना पुरा सकाळची धी- आली लागी अशी तुरु तुरून लागी ते तर तीच आहे, पुढे सरकत नाही जरसं. <laughs> सरक सरक आनंदा सरक, जा आजीजवळ जा, आजीजवळ पाय काय खिची आहे खिची, हा खिची खाते ना बाबू, जा जा जा. अव घसा बसला का तुले म्हणू ना काल तिच्या घरी ते खाऊ नको म्हणून बर्फाचं. <clears throat> नाही आई ते तेवढ्या पुरतं ते काही नाही होत. आता उन्हाळा लागला ना आता चालते काय थंड खाणं. <laughs> अव माय तुले नाही लेकरायला बांधू शकते ना. काय बाई तिची उली उली ना तू, ते कांड्या काय खात, ठेपशा काय खात, फिरजातलं बर्फ काय खात, काय बाई लय मोठी नाही ना तिची नात, दीड दोन वर्षाची तर आहे मला वाटते काही है. आतापासून ते बर्फातलं फ्रीजातलं खाणं काय साजरं राहते का लेकरासाठी? ते घसे धरले काय झालं काही निराल बाया लाड करतात बाई लेकरायचा, काही बी निरा लेकरायला साजरच खाऊ घाला. <laughs> अ, ना आता काय खाऊ घालतातच आई. हिनं खाल्ली का खिचडी? हा हिनं खाल्ली. तो पाय ना पुढे नाही सरकून राहिला काहीच नाही. आनंदाला भूक नाही लागली वाटते. जाऊ दे जाऊ दे, देऊन दे हे चिवले देऊन दे, देऊन दे सगळे ते म्यावले दे, ये म्याव घेऊन जाय घेऊन जाय, आनंदाला भूक नाहीये. जाय जाय लवकर जाय ना, तर आजी खिचडी देणार नाही, दीदी खाऊन टाकीन आणि म्याव घेऊन जाईन. मग मग बाबू उपाशी. हा मला उचलून ने म्हणते, मी येत नाही म्हणते. ऐदी याचा बापही असाच होता ऐदी. <laughs> पाय रे आनंदात वसरी तो बाबाले बोलणे खायला लागले. होय सरक लवकर सरक सरक पुढे. आ?
आई मला वाटते हा उशिराच चालली नाही ना बाई, चालते लवकर, ते पकडायला तयार कर होते आई, अशी अशी उ- हे करते, उ- उभी राहायला करते, काही पकडून हे करते. अव पोरी तसे चत्र्या असतात आणि सटकर असतात, हे ढेपले असतात हे. काही काही पोरं उशिरा करतात उभं राहणं बोलणं. याचा बाप लय उशिरा बोलला होता, याचा बाप तर दोन अडीच वर्ष वय लागतो अन साजरा बोललाच नाही हो, तत्र तात्र <laughs> असंच बोलला. <laughs> रवी बोलला बातच रवी लागे उठ- हे. आणि तशी सुनंदा होती माय, सुनंदा पोरगी असून लय ठस होती बाई हो, लय ठस्स, जीप जाडी तत्री बले होती लहानपणी निरा गबूच्या गबूच. आणि तिचं शरीर तिले ना तोले चालली तर लय उशिरा भटकन पडे निरा गोदूबाईशी बसेलच राय निरा. <laughs> आता तशीच आहे. <laughs> नाही वा, आता लय हे झाली. <laughs> आ, त्या रोज एक आलता माझ्या फोन, तर गेला बाई तिच्या डोक्यातला खुडत्या कोटात राहायला जायचं. बाई माझं नसतेच भांडणं करते का काय सांगावं आता. आता कोणत्या पाहुण्याचंही बरोबर आहे. आता त्याचं त्या त्या बापाच्या न जास्त पाहुण्याचं मन कचकते, बराबरी आहे ना बाई. हा आता बुढे बा जाग्यावर आहेत, आता पाहुणा चालला गेला, हे चालले गेले तर कोणा करावं त्या म्हाताऱ्या माणसाचं? बाईच्या जातीला एवढा मोठा माणूस उचलते काय, लगवेल नेणं लागते, संडासला द्यायला लागते. हा अं, बाईच्या जातीला तोलते काय? अं, सुनंदाला कोणाला सांगा. पण आला बाई तिले चांगलं, तिच्या बाबाने चांगलं समज. तर आला ते द- त्या दिवशी फोन केला तर म्हणे औंधाचा साल काढतो म्हणे, अतूनच पाहू म्हणे पुढच्या वर्षी. म्हटलं फार चांगलं माय गेलं मरण पुढच्या वर्षावर. हा आता या पुढच्या वर्षी अं, ताईच आहे तसं म्हणसान नाही तर ताईच आहे बरोबर आहे. हो ना माय, पार हाय तिचं बराबर, लेकराच्या शिक्षणासाठी बरोबर आहे तिचं. पण कसं असते बाई, जबाबदारी असतात ना जीवनात, त्या नाही त्या माणसाला हे करावं लागत. हा एक तर पाहुणा एकुलता एक आहे, असंही नाही की लहान भाऊ आहे का जाबा तू कर काम, हा असंही काही नाही ना, एकटाच आहे, मग हा नाही करेन तर कोण करीन, असं आहे ना. हा ते तर आहेच. हं. का मग अं, ते काल ते हे म्हणे कोकिळा म्हणे जशी माय ना तू म्हणे दीड वर्षाचा झाला म्हणे, दीड वर्षाचा, अं, याच्यापेक्षा काय हा, मोठा सात महिन्यानंच मोठे आहेत का फक्त ते लेकरं? हो आई, आता हे आता हे या एकवीस तारखेला अं, अं, बारा महिन्याचे होतात ना मग, तर ते ते तर बरोबर असेल ना बाई. या आपल्या लेकरा एकवीस मार्चचा जन्म आहे आपल्या लेकराचा. हा व अ, माय मग खवा यायचा वाढदिवस आला माय, हाय वाढदिवस आला माय बाई, कसं काय करता माय मग? <laughs> आणि तुम्ही तुम्ही पहा कसंही करा, घरच्या घरी करू नाही तर नाही. आता रश्मीच्या नाही उगाच तिले दगदग, कार्यक्रम म्हटला की दगदगच होते. बापा बोललं कायच करावं लागते तिले, नाही तरी अं, नाही व तरी काही लेकरायले बोलावजो. हा येटायतले लेकरं बोलाव, हे कर, लेकराचा वाढदिवस आहे तर का असंच करता का? नाही करजो जसं काही काही चिवडा गिवडा भाजा काही करा. अरे मला वाटलं मम्मी म्हणते चांगला कार्यक्रम करू, म्हणून मी म्हटलं राहू द्या राहू द्या. म्हटलं मम्मी म्हणते चांगला करू चांगला करू, मम्मी तर घरच्या घरीच करायला लावतात. मला वाटलं लेकराचा वाढदिवस चांगला करू मस्त मोठा. <laughs> हो पाहू ना काय होते तर करू ना, घरच्या घरी करू असं, लेकरा गिकरायला बोलावू.
<laughs> पाय हो कशी गेली त्याच्याजवळ, पाय कशी स- छत्री आहे ही, बातच सरकते. आणि ते पाय निजला का आनंदा निजला बाई. जाऊ द्या आता हे खिचडी राहू दे, मीच खाऊन घेतो, नाही तर त्या मनी मेवले देऊन देतो, हा बॉलही देऊन देतो आणि खिचडी देऊन देतो. आनंदा निजला आता. ओय पेंडा सरक सरक पुढे सरक, त्या आजी खिचडी खाऊन राहील, जाय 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 जाय. <laughs> आई दे रे अलीन पलंगावरीच आहे, दे सांगतो ती येऊन द्या, नाही तर मी उपाशी राहतो, पण पुढे काही सरकत नाही. हा.